उमरगा विधानसभेसाठी माजी खासदार शिवाजी बापू कांबळे यांनी ठोकला शड्डू लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत रोज दररोज नवीन नवीन इच्छुक उमेदवाराची नावे समोर येत आहेत आता उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून माजी खासदार शिवाजी बापू कांबळे यांनी विधानसभेसाठी शड्डू ठोकला आहे आगामी विधानसभा निवडणूक ही आपण उमरगाव विधानसभा मतदारसंघातूनच लढवणार असल्याचे माजी खासदार शिवाजी बापू कांबळे यांनी पत्रकाराशी संवाद साधताना सांगितलं या प्रसंगी हिंदू खाटीक समाजाचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष किशोर कांबळे तालुका अध्यक्ष अनिल कांबळे प्रकाश कांबळे युवराज घोडके गणेश घोडके प्रभाकर पिस्के अमर कोथिंबिरे संतोष कांबळे आदी उपस्थित होते कैलास पाटील आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे मी कामाला लागलेलो आहे की एक काम करणारा माझी खासदार आहे हे लोकांना पटवून देणे आणि गोरगरीब जनता मागासवर्गीय जनता ह्यांच्या दृष्टीनं मी काम करणार आहे अशा प्रकारचा विश्वास या लोकांमध्ये निर्माण करण्यासाठी मी फिरत आहे आणि तो विश्वास निर्माण करण्याच्या दृष्टीनं मला यश मिळत आहेत आणि या मतदारसंघामध्ये काय काय कामं करायची लोकांच्या खऱ्या अडचणी काय आहेत हे जाणून घेऊन मी पुढचं प्लॅनिंग करत आहे या मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून आपण काय करावं लागेल आणि त्यासाठी शासनाकडं काय प्रयत्न करावे लागतील तो प्रशासकीय अनुभव मला भरपूर असल्यामुळे त्या प्रशासकीय अनुभवाचा आणि राजकीय अनुभवाचा मी योग्य प्रकारे या तालुक्यामध्ये उपयोग करून घेण्याच्या दृष्टीनं तिथली भौगोलिक परिस्थिती आर्थिक परिस्थिती मागासलेपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करीत मी फिरतो आहे सध्या आणि मला त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेगवेगळे अनुभव येत आहेत ते अनुभव जमेला धरून या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये मला इलेक्शन लढवायचं आहे लोकांच्या पुढं अपील करायचं आहे लोकांना तुमच्यासाठी मी काय करणार आहे कुठल्या योजना आणणार आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे ही सांगण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये मी लोकांच्या पुढं स्पष्ट करणार आहे मी आज उमरगा तालुक्यात आहे मी एक दोन दिवसात लोहारा तालुक्यात जाणार आहे लोहारा तालुक्यातल्याही लोकांना या बाबतीतलं संगोपांग विवेचन मी करणार आहे आणि लोकांच्या भावना ऐकून घेणार आहे